योग आणि मंत्रशास्त्राचे प्रवर्तक गुरु dattatreya आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती हे दत्तावतारच असल्याने या दोघांच्या चमत्कारपूर्ण लीलांचे वर्णन गुरुचरित्र या ग्रंथात आढळते. याशिवाय यात व्रतवैकल्य सांगितलेली आहेत, यात्रांची वर्णने आहेत, ब्राह्मणाचा आचारधर्म विस्ताराने कथन केलेला आहे. यात अश्वत्थ, औदुंबर, भस्म महात्म्यही विशद केलेले आहे. गुरुचरित्रात शिवपूजेचे महात्म्यही विशद केलेले आहे. रुद्राक्ष धारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फल, सोमवार व्रत, भस्मलेपन इत्यादींची तपशीलवार माहिती आहे. या ग्रंथाने समाजाला शाश्वत मूल्ये शिकविली. पाप कर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्य प्रवृत्ती वाढवण्यासाठी गुरुचरित्रात कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशी स्त्री पुरुषांची चारित्रे जागोजागी आढळतात. आपलीच बरी वाईट कृत्ये आपल्याला तारतात किंवा मारतात हेच तत्व या ग्रंथात पुन्हा पुन्हा पटवून दिलेले आहे आणि म्हणूनच सत्कर्म करावे असे आवर्जून सांगितले आहे. याचे कारण असे की हे सत्कर्मच तुम्हाला भवसागर तारून जाण्यास सहाय्य करते. गुरुसेवेशिवाय गुरुकृपा होणे शक्य नाही. गुरुसेवेसाठी दृढ गुरुनिष्ठा हवी. गुरुकृपेसाठी साधना हवी. गुरुकृपा झाली तर शिष्याचे कल्याण होईल. गुरुचरित्रात अनेकांना दुःख, संकटे यातून मुक्त होण्याचा उपासना धर्म प्रतिपादला गेला असल्याने प्रापंचिकांचे जीवन आणि परमार्थिकतेचे मार्गदर्शन यांचा मिलाफ गुरुचरित्रात आहे. पठण, चिंतन, मनन यापैकी काहीही घडले तरी त्याचे यथोचित फलश्रुती देणारा हा प्रासादिक ग्रंथ आहे, हेच खरे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatta.